कैसा, हिंदी में बोलते हैं कि मराठी में?
मराठी, हिंदी नहीं आएगा ज्यादा.
हाँ, मॅडम, आज आपण इथं जिल्हा परिषद समोर उपोषणात बसलेले आहे.
हा, बरोबर आहे.
आपली काय मागणी आहे, काय बोलणार?
सर, माझी मागणी आहे, ज्या अनधिकृत शाळा चालू आहे नियमाबाह्य, त्या शाळेंवर चौकशी करायची, त्यांची कारवाई करा, चौकशी करा आणि ज्या तर त्यांना मान्यता नसेल तर त्या शाळा बंद करण्यात याव्या. बस, माझी एवढीच मागणी आहे.
का बरं असं का मागणी आहे तुमची?
कारण की सर, त्या शाळांना मान्यताच नाही आहे आणि ते फी वगैरे भरपूर घेत आहे सर त्या शाळेवाले.
तुमच्यावर त्यांनी काय कारवाई केली म्हणून असं करताय?
माझ्यावर नाही नाही सर, तसा काहीच विषय नाहीये. त्यांनी माझ्यावर कारवाई केली, FIR फाडला, त्याच्याशी काही संबंध नाहीये. फक्त
अच्छा, जे
माझं एक मिनिट. हा, बोला.
फक्त माझं म्हणणं होतं की बा ज्या शाळांना तुमच्या मान्यता आहे तर मला त्यांनी माहिती अधिकारात मान्यतेचे कागदपत्र देऊन द्यावे. बाकी माझी काही मान्यता नाहीये.
जे अनिल सचदेव आहे यांनी कोणते कोणते असं सांगता येईल का तुम्हाला, काय काय गैरव्यवहार केला?
हा. सर, त्यांना शिक्षण अधिकारी मॅडमनी सांगितलं होतं की बा तुम्ही 7 दिवसाच्या आतमध्ये मला अहवाल द्या, वस्तुनिशी जाऊन त्या ठिकाणी अहवाल सादर करावा. पण त्यांनी 7 दिवस होऊन पण त्यांनी अजून अहवाल तिथे सादर केलेला नाही आहे. म्हणून त्यांच्यावर गैरव्यवहाराची मी गुन्हा दाखल करण्यात सांगितलेला आहे, मागणी केली.
जे अधिकारी आहे जे त्यांना पाठीशी घालत आहे, असं तुमचं म्हणणं आहे.
हा, हो, संस्था चालकाला ते पाठीशी घालले, कारण की अहवाल दिला नाही याचा अर्थ त्यांनी पाठीशी घालू राहिले ते संस्था चालकाला.
तुमच्या ते
नाही, कधी तुमची मागणी पूर्ण नाही झाली तर अगला कदम काय राहील?
सर, माझी जर मागणी पूर्ण नाही झाली तर मी मंत्रालयामध्ये तिथे आझाद मैदानावर उपोषण करणार आहे.
त्या शाळेची माहिती मागण्याचं कारण काय?
सर, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. मला माहित आहे त्या शाळेला मान्यता नाही आहे, ते विना मान्यता शाळा चालू आहे, त्यामुळे मी माहिती मागितली होती.
किती वर्षापासून चालू होते शाळा?
त्या शाळेला 1-1.5 वर्ष झालेले चालू आहे.
आत्ताच सुरू झाली.
हा, आताच सुरू झालेली. हा, त्या शाळेचं नाव आहे लिटल चॅम्प्स, ज्ञान प्रबोधिनी आणि रविंद्रनाथ इंग्लिश स्कूल.
काय नाव त्या शाळेचं?
हे दोन शाळा आहे का?
हा, 3 शाळा आहेत त्या. हा, 3 शाळा आहेत.
ठीक आहे, आपलं नाव?
माझं नाव पायल जगदीश बुलबुले, सामाजिक कार्यकर्ता.
धन्यवाद.
बोला.
मॅडम, आज काय बोलणार तुम्ही? आज इथं आपण उपोषणासाठी बसलेले आहे. काय मागणी आहे?
मी पायल जगदीश बुलबुले ही एक सामाजिक कार्यकर्ता असून मी सावित्री फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष रुपाली सुतार. पायल ही मैत्रीण असून आणि एक महिला असून तिला आम्ही पाठिंबा देण्यासाठी इथं आलेलो आहोत. तर पायलच्या ज्या काही मागण्या आहेत, सरकारने तिच्या मागण्या पूर्ण करावं. तिच्यावर जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत त्यांची सखोल चौकशी करण्यात यावी की ते गुन्हे खरे आहेत किंवा खोटे आहेत. आणि पायलच्या मागण्यांना सरकारने पुरेपूर त्याच्या प्रत्युत्तर द्यावे. तिच्या मागण्या सरकारने एक्सेप्ट कराव्या. एक महिला जर घराच्या बाहेर पडत असेल आणि कुठल्या खऱ्याविषयी जर ती आवाज उठवत असेल तर तिचं कुठं ना कुठं तरी खच्चीकरण केलं जात आहे. या गोष्टीकडे सरकारने विशेष लक्ष द्यावं. महिला ही कुठेच सुरक्षित नाहीये आणि महिला सुरक्षिततेसाठी सरकारने याच्याकडे गांभीर्याने पाहण्याचं म्हणजे एक लक्षपूर्वक लक्ष घालावं. आणि एक लेडीज ही एक रस्त्यावर उतरून एकटीच आंदोलन करत आहे, ह्या गोष्टीकडे सरकारने एक काळजीपूर्वक लक्ष द्यावं असं मला वाटतं.
तुम्हाला असं वाटतं म्हणजे पाण्या पावसात सध्या दिवस आहे आणि एक लेडीज म्हणजे इथं पाण्या पावसात बसलेले आहे आणि हे हलगर्जीपणा करत आहेत अधिकारी, असं तुमचं?
ते सरकार जर हलगर्जीपणा करत असेल तर एक महिला ही रस्त्यावर उतरत असताना 15 दिवसाच्या आत जर तिच्या या प्रत्येक निर्णयाला जर सडेतोड उत्तर किंवा व्यवस्थित न्याय जर भेटला नाही तर 15 दिवसात ती आत्मदहनाचा इशारा करून ती इथं सरकारसमोर आत्मदहन करणार आहे. रुपाली दिलीप सुतार.
जय भीम. माझं नाव सँडी गुरु. मी भीमराज कामगार सेनेची जिल्हाध्यक्ष आहे, छत्रपती संभाजीनगर. आणि या ज्या ताई आहेत या इथे आज उपोषणाला बसलेल्या आहेत. तर ही खरं तर न्यायव्यवस्थेबद्दलची खूप मोठी शोकांतिका आहे की एखाद्या महिलेला न्याय मागण्यासाठी असं रस्त्यावरती उपोषणासाठी बसावं लागतंय. आणि ती महिला, तिने काय केलं होतं की एका गैरव्यवहाराबद्दल तिने आवाज उचलला होता आणि ती देखील एक गृहिणी आहे, ती देखील एक माता आहे, तिला देखील दोन मुलं आहेत. मग हेच प्रश्न तिलाही स्वतः तिच्या पाल्यांसोबत पण उद्भवू शकत होते आणि म्हणून हा एक सामाजिक प्रश्न असल्या कारणाने तिने आवाज उचलण्याचा प्रयत्न केला, पण संबंधित अधिकाऱ्यांनी तिच्यावरतीच खोटे गुन्हे दाखल केले. मी पोलिसांना पण विचारू पाहते की जेव्हा आम्हा लोकांच्या समुदायासोबत किती सगळ्या अडचणी होतात तर तेव्हा कोणीच गुन्हा तर नोंद होतच नाही. आम्हाला समजूत घालून किंवा आमचे प्रश्न सरळ सरळ निग्लेक्ट केले जातात. मग अशा वेळेस पोलीस कसं काय इतके तत्पर होतात की त्यांची सेवा देण्यासाठी? अशा केसेसमध्ये त्यांनी देखील आधी सखोल चौकशी केली पाहिजे, मग गुन्हे नोंद केले पाहिजे. कारण गुन्हे नोंद होणं काय साधी गोष्ट नाही, माणसाची एक छवी मलिन होऊन जाते. आणि या महिलेने काय केलंय, फक्त चुकीच्या प्रकाराविरुद्ध आवाज उचललाय ना. आणि भारतात लोकशाही आहे हो, तुम्ही लोकशाही दडपण्याचा कितीदा प्रयत्न करणार आहात? आणि तुम्ही काही केलं तरी तुम्ही लोकशाही नाही दडपू शकत ना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलंय त्यात आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, आपण आपले प्रश्न मांडू शकतो, आपण चुकीच्या गोष्टीविरुद्ध आवाज उचलू शकतो. आणि हे संबंधित प्रकार टाळण्यासाठीच आता मध्यंतरी एक तो हे येतोय ना, कुठला कायदा येतो, जनहित कायदा जो येतो, तर मग हे असं दबाव तंत्र यांना कुठेतरी कायम ठेवायचं आहे, तर हे असं होऊ दिलं जाणार नाही. ताईंना माझा व्यक्तिशः माझ्या संघटनेकडून पण माझा पूर्ण पाठिंबा आहे. जर ताईंच्या प्रश्नाकडे लवकर लक्ष नाही दिलं गेलं तर आम्ही मग रस्त्यावर उतरू आणि मग आम्ही लोकशाही मार्गाने आम्ही न्याय मागण्याचा प्रयत्न करू.